बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेले श्री भीमाशंकर मंदिरात श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारनिमित्त शिवलिंगाच्या पिंडीचे दर्शन घेण्यासाठी परिसरातील तसेच बाहेरील जिल्ह्यातील भाविकांनी मोठी गर्दी केलेली पाहायला मिळाली. श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार पहाटे भीमाशंकर मंदिरात शिवलिंगावर अभिषेक करून महाआरती करण्यात आली. त्यानंतर आलेल्या भाविकांना दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात आले. देवस्थानच्या वतीने दर्शन व्यवस्था करण्यात आली. शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी रात्रीपासूनच रांगा लावलेल्या पाहायला मिळाल्यात. उत्तर पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठी यात्रा म्हणजेच भीमाशंकर येथे येण्यासाठी बाहेरगावावरून हजारो भाविक रात्रीपासून दर्शनासाठी उपस्थित असतात. येणाऱ्या भाविकांसाठी एस टी महामंडळाच्या वतीने जादा बस गाड्यांची व्यवस्था करण्यात आलेली पाहायला मिळाली. आलेल्या भाविकांना अमरनाथ सेवा संघ मंचर यांच्या वतीने खिचडी, खजूर, चहा व केळी प्रसादाचे वाटप करण्यात आले. भाविकांच्या आरोग्य सेवेसाठी प्राथमिक आरोग्य केंद्राचे पथक कार्यरत करण्यात आलेले या ठिकाणी पाहायला मिळाले. घोडेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भालेकर यांनी पोलीस मित्र संघटना, स्वयंसेवक, होमगार्ड व पोलीस कर्मचाऱ्यांच्या वतीने भाविकांच्या सुरक्षेसाठी फौजफाटा तैनात करण्यात आला होता.
श्रावणी सोमवार निमित्त भीमाशंकरला येणाऱ्या सर्व यात्रेकरूंचे सहर्ष स्वागत. गेले तीस वर्षापासून अमरनाथ अमरनाथ सेवा संघाच्या माध्यमातून यात्रेचं नियोजन, अमरनाथ यात्रेचे नियोजन अमरनाथ सेवा संघ करत असतं आणि हजारो भाविक त्या यात्रेला येत असतात. आणि त्या संकल्पनेतून भीमाशंकर आणि मंचर या दोन्ही ठिकाणी जे भीमाशंकरला जी लोक यात्रेमध्ये यात्रेला येतात, भीमाशंकर म्हणजे बारा ज्योतिर्लिंगामध्ये एक ज्योतिर्लिंग आणि त्या ठिकाणी भारतातून लोक भीमाशंकर या ठिकाणी दर्शनाला येत असतात. आणि आमचे अमरनाथ सेवा संघाचे सर्वच कार्यकर्ते मंचरमधून दिलीप महाजन असतील, पंडित पाशेरे असतील, गणपत क्षीरसागर असतील आणि सर्व संजू कर्देकर असतील, ते मंचर या ठिकाणी महाप्रसादाचं नियोजन करत असतात. साधारण एक सोमवारी वीस ते पंचवीस हजार यात्रेकरूंचं मंचर या ठिकाणी नियोजन होत असतं. त्याच पद्धतीने भीमाशंकर या ठिकाणी जे यात्रेकरू येतात त्या यात्रेकरूंना चांगल्या पद्धतीचा प्रसाद मिळावा, फराळाचा मिळावा या संकल्पनेतून अमरनाथ सेवा संघाचे भीमाशंकर या ठिकाणी कार्यकर्ते आमचे रामराजे निगोट, त्याच पद्धतीने पिंटू शेटे, राजू जुंद्रे, त्याच्यानंतर सोनू गुजर, आमचे गावडे साहेब, आमचे थोरात आणि सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी अतिशय मेहनत घेऊन यात्रेकरूंना साधारण तीस ते चाळीस हजार अ, अ, भाविकांना महाप्रसाद मिळेल अशी व्यवस्था प्रत्येक सोमवारी हे आमचे कार्यकर्ते करत असतात अतिशय अ, मेहनतीने. कारण प्रतिकूल परिस्थितीमध्ये, कारण भीमाशंकर या ठिकाणी कंटिन्यू पाऊस असतो, अशा वातावरणामध्ये सुद्धा आमचे कार्यकर्ते गेले कितीतरी वर्ष भीमाशंकरी मंचरचं पाहिलं तर कितीतरी वर्ष भंडाऱ्याचं नियोजन करत असतात. त्या सर्व अ, या अ, कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देतो.
न्यूज रिपोर्टर समीर गोरडे, आज चोवीस तास, भीमाशंकर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.